Rahaupdatenews.
मुस्लिम व अल्पसंख्याक समाजाविरोधात वारंवार द्वेषपूर्ण वक्तव्य करणारे अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात अल्पसंख्याक विकास मंडळाचे शोएब खाटीक आणि समस्त मुस्लिम जमात ट्रस्ट डॉक्टर परवेज अशरफी यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाकडे निवेदनाद्वारे तक्रार सादर करण्यात आली. त्याची आयोगाने गंभीर दखल घेऊन अहिल्यानगर जिल्हा अधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना कारवाईचे आदेश दिले. 24 जून रोजी दाखल तक्रारीनंतर आयोगाने अहमदनगर जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना थेट नोटीस जारी करत कायदेशीर चौकशी व तातडीने कारवाईचे आदेश दिले आहेत. तक्रारीत मुख्य मुद्दे: मुस्लिम समाजाविरोधातील जाहीर भाषणांमधून धार्मिक तेढ निर्माण, धार्मिक स्थळांवर अपमानास्पद वक्तव्य, जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग अधिनियम 2004च्या कलम 10 क नुसार आयोगाने स्वतःहून दखल घेत संबंधित अधिकाऱ्यांना लेखी आदेश दिले आहेत. हा आहे अल्पसंख्याक समाजाच्या आत्मसन्मानाचा आणि न्यायासाठीच्या संघर्षाचा विजय. आमदार असो वा कोणीही, जर समाजात विष पसरवण्याचा प्रयत्न केला तर अल्पसंख्याक विकास मंडळ शांत बसणार नाही. आम्ही न्याय मिळवूच आणि संविधानाच्या चौकटीत राहून प्रत्येकाच्या हक्कांची लढाई लढत राहू, अशी माहिती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.